आज अमळनेरचं जे नाव आहे ते प्रताप शेटजींच्या नावाने लौकिक होतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. त्यांच्या एक नाही 4-5 मिला होत्या, त्यांच्यामुळे अमळनेरला उद्योग मिळाला. आणि 2002ला जेव्हा मिल बंद झाली त्यावेळेला मिल जे घेणारे होते त्यांनी सांगितलेलं होतं का बुवा आम्ही इथे काहीतरी उद्योग देऊ बुवा मिल घेताना, पण त्यांनी तसं काही केलं नाही. म्हणून आता त्यांनी ते प्लॉट पाडून विकलेलं आहे. तर आता एक स्मारक आहे प्रताप शेटजींचं, ते आम्हाला आठवण देतं. आम्ही त्यांना जेव्हाही पाहतो नमन करतो, पण तो आज पुतळा हटवण्याचं काम ते करतायत. तर शासनाने इथले जे राजकीय नेते आहेत त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की हा जो पुतळा आहे ती एक अमळनेरच्या युवांना पिढी आदरस्तंभ आहे. जाता येता लोक त्याचं दर्शन घेतात आणि हा पुतळा इथून काढायचा त्यांचा एक घाट चालला आहे ज्यांनी जागा घेतलेली, तर शासनाने त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
काय हेतू काय असेल त्यांचा?
त्यांना बुवा इथे 5,000 10,000 रुपये भाव आहे जमिनीचा, तर ही जी जमीन आहे 5-6 हजार स्क्वेअर फूट पुतळ्याच्या आजूबाजूला ही विकायचा घाट आहे त्यांचा, आणि हा पुतळा तिकडे रस्त्यावर लावायचा घाट चालू आहे.
इथे स्मारक झालं पाहिजे.
हा पुन्हा स्मारक झालं पाहिजे नगरपालिकेमार्फत, इथे पूर्ण एक मंदिरासारखं स्मारक झालं पाहिजे, कारण की आज प्रताप शेटजी म्हणजे आम्हाला देवापेक्षा कमी नाहीये.
आणि आता हे कुठे हलवतायत पुतळा?
हे पुतळा तिकडे रस्ता आहे, रस्त्याच्या मध्यभागी ते पुतळा लावतायत,
तो समोर जे रस्त्यावर उभा चौबुत्रा उभा केला आहे या ठिकाणी आता हे प्रताप शेटजी स्थलांतरित होतील, म्हणजे आता अक्षरशः ते रस्त्यावर येणार आहेत असा दावा भरत पवार यांनी केला आहे. प्रताप शेटजी पुन्हा एकदा रस्त्यावर,
पुन्हा एकदा रस्त्यावर येईल, म्हणून इथल्या राजकीय नेत्यांनी व हा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. जर असं कधी नाही झालं, त्यांनी कधी हटवला तर आम्ही जन आंदोलन उभारू.
त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा पण इशारा दिला आहे, कारण प्रताप शेटजी हे लाखोचे पोशिंदा होते आणि आज प्रताप शेटजीचं नाव घेतल्याशिवाय अमळनेरमध्ये कुठलंही कार्य होत नाही. असे दानशूर यांच्यामुळे शाळा कॉलेजेस उभे राहिल्या. चोपडा, धुळे आणि अमळनेर या ठिकाणी हजारो रोजगार मिळाला हजारो लोकांना. असे प्रताप शेटजींचं स्मारक याच जागेत व्हावं, नगरपालिकेने ही जागा ताब्यात घ्यावी किंवा ज्यांनी विकासकांनी जागा ताब्यात घेतलेली आहे त्यांनी याच जागेवर स्मारक उभं करावं असा विनंती वजा इशारा भरत पवार यांनी दिलेला आहे.